नमस्कार फ्रेंड्स, snehal darekar YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना हिंदू नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे वर्ष आनंदाचं, सुखाचं आणि भरभराटीचं जाऊ दे हीच सदिच्छा. आणि आजचा ब्लॉग सुरू करूयात. आज गुढीपाडवा स्पेशल ब्लॉग तुमच्यासोबत share करत आहे. संपूर्ण दिवसाचा ब्लॉग काय काय झाला आहे तो मी share करणार आहे. गुढीपाडव्यासाठी स्पेशल थाळी बनवलेली होती, त्यात काय काय मेनू बनवले होते ते देखील त्या तुम्हाला दाखवणार आहे. आणि गुढीपाडव्याशी संबंधित पूजा कशी केली, गुढी कशी उभारली, चला ब्लॉगला सुरुवात करूयात. आता गुढीपाडव्याच्या अगोदरच्या दिवशी थोडीशी तयारी केलेली होती, तर पूर्वतयारी काय करायची ते पाहूयात. अगोदर सर्वप्रथम मी आम्रखंड बनवण्याची तयारी केलेली होती. त्यासाठी मला लागणार होतं दही आणि दह्यापासून बनवणार होते चक्का. तर मी काय केलं, अर्धा लिटर दुधामध्ये थोडंसं दह्याचं विरजण लावलं आणि ते सकाळी भिजत ठेवलं, म्हणजे रात्रीपर्यंत दही चांगलं सेट होईल. तर आता रात्रीच्या वेळेस काय केलं, दही जे सेट झालेलं होतं ते एका सुती कापडामध्ये घेतलं, खाली जाळी ठेवलेली होती आणि ते दही आहे त्यातलं पाणी चांगलं निथळून निघेल अशा प्रकारे आपण सुती कपड्यावरती ते दही चांगलं पॅक बांधून घेणार आहोत. आता हे टांगणार नाही आहे मी, हे फक्त गाठ मारून ठेवणार आहे, जेणेकरून जाळी ठेवल्यामुळे खाली पाणी निथळून देखील जाईल आणि वरच्यावर आपण गाठ मारल्यामुळे ते असं घट्टसर जमा देखील होईल. आता याच्यावरती दुसरा सुती कपडा ठेवायचा आहे. त्याचं कारण असं की वरतीसुद्धा जे पाणी राहील आणि जे म्हणजे शोषून घेता येईल या हेतूने मी वरती देखील सुती कपडा ठेवलेला होता. आणि हलकंसं असं आवरण त्याच्यावरती ठेवायचं, थोडंसं वजनदार म्हणून एक पोळपाट आहे आपला तो देखील ठेवला होता. सोबतच बारीक मटकी इथे भिजत घातली होती, कारण मला बनवायची होती मटकी बटाट्याची भाजी. आता त्यासाठी मटकी भिजत ठेवली आणि त्यातलं पाणी निथळून रात्रभर झाकण लावून ठेवलं, म्हणजे सकाळपर्यंत त्याला छान असे मोड येतील. त्यानंतर रात्री तयारी केली ती म्हणजे गुढीपाडव्याला जी साखरेची गाठ असते आपण बनवतो साखरगाठी, त्याची तयारी करूयात. मी इथे आप्पेपात्राला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कॉटनचा जो दोरा असतो आपला तो पसरवून घेतला. त्यानंतर एक वाटी साखर इथे कढईमध्ये घेतलेली आहे आणि एक वाटी साखरेसाठी एक वाटी पाणी असं प्रमाण घेतलेलं आहे. एक्झॅक्टली सेम प्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. आणि कढईमध्ये साखर विरघळून घ्यायची आहे आणि सतत आपल्याला ढवळत राहायची आहे, जेणेकरून चांगला पाक तयार होईल. सोबतच दोन चमचे दूध इथे मी मिक्स केलेलं आहे. दूध टाकल्यामुळे काय होतं, पाकाचं वरती आहे ना असं फ्रेश पाक तयार होतो आणि सगळी घाण निघून जाते. आपण ती झाऱ्याच्या साहाय्याने काढून घ्यायची आणि तो पाक या आप्पेपत्रामध्ये ओतून घ्यायचा. दोरा खाली राहील अशा हेतूने तो ओतून घ्यायचा आणि पंधरा मिनटं तसंच साईडला ठेवून द्यायचं. छान प्रकारे सेट होऊन जातो आणि ह्या गाठी घरच्या घरी अतिशय उत्तम तयार होतात. तुम्ही पाहू शकता पंधरा मिनटात मी गाठी तयार केलेल्या होत्या आप्पेपत्राच्या साहाय्याने. खाली आपण तेल सोडलेलं होतं त्यामुळे ते पटकन निघून येतात. आणि आता रात्रभर ह्या कशा ठेवायच्या तर झाकण लावून एका डब्यामध्ये पॅक बंद आपल्याला ह्या ठेवून द्यायच्यात. बघा, अतिशय सुंदर बाजारासारख्या गाठी आपल्या तयार करून झालेल्या आहेत. आता दुसऱ्या दिवशी गुढीपाडव्याचा दिवस आहे, सकाळचीच वेळ आहे, सर्वांच्या आंघोळी करून झालेल्या होत्या. मी नाश्त्याची तयारी करत होते. ऋत्विजला थोडंसं दूध गरम करून दिलं, त्याला दूध पाजून दिलं कपभर आणि त्यानंतर नाश्ता काय बनवायचा तर मी उपमा बनवणार होते, परंतु हे दोघंही उपमा खाणार नाही असं म्हणाले, त्यामुळे पोहे देखील परवा बनवून झाले होते. आता वेळ आली होती ती होती मॅगीची. ऋत्विज म्हणाला मॅगी, त्याचे बाबा म्हणाले ठीक आहे मॅगी बनव. मग मॅगी बनवायची तर त्यासाठी भाज्या पटपट चिरून घेतल्या. एकच शिमला मिरची इथे वापरलेली आहे, थोडेसे हिरवे वाटाणे देखील वापरणार आहे आणि एक कांदा, एक टोमॅटो अशा प्रकारच्या भाज्या मॅगीमध्ये घालून ठेवलेला होता, जेणेकरून चहा गरम देखील होईल आणि नाश्ता पटपट उरकून जाईल म्हणून चहा, मॅगी आणि दूध असं दोन तीन प्रकार सकाळी नाश्त्याचे होऊन गेले. म्हणजे थोडंसं खाल्ल्यानंतर स्वयंपाकाला जरीही उशीर झाला तरी पण थोडंसं.
तयारी केली.
आता गुढीपाडव्याची माझी एक आठवण मला नेहमी आठवते की गावी जेव्हा माझ्या माहेरी माझे आजोबा आहेत ना, ते सकाळी सात वाजताच खूप लांब असा वेळूची काठी असते ना ती आणतात.
आरामशीर सगळं मॅनेज होईल या हेतूने
सगळ्यात मोठी अशी उंच वेळूची काठी आणतात आणि त्याची पूजा करतात आणि सकाळी सात वाजताच त्यांची गुढी उभारून होते. म्हणजे बाकीचे लोकं घरातले झोपेतून उठतायत नाही उठतायत तोपर्यंत बाबांची गुढी उभारून देखील तयार आणि मम्मीचे लगेच नैवेद्य वगैरे ठेवून, म्हणजे इतकं फास्ट असतं ना गावचं जीवन की एकदम छान प्रकारे, म्हणजे खूप शहरात तरी खूप लेट आपण गुढ्या उभारतो, परंतु गावच्या ठिकाणी माझे आजोबा असतील, सासरे असतील, ते खूप लवकर गुढी उभारतात आणि आपले सण अतिशय आनंदात साजरे करतात. अशाच प्रकारे गुढीपाडवा हा आपला नवीन वर्षातील पहिला सण आहे, तो आपण अतिशय आनंदात साजरा करायलाच पाहिजे. त्याच्याशी रिलेटेड काय काय तयारी केली ब्लॉगमध्ये पाहूयात. आता मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्यात कांदा परतून घेतला, शिमला मिरची परतून घेतली, वाटाणा परतून घेतला, थोडंसं टोमॅटो आणि हे सगळे भाज्या मिक्स झाल्या की त्यात थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि तुमच्या आवडीप्रमाणे जे जे मसाले तुम्हाला आवडतील, हळद, लाल तिखट, थोडंसं गरम मसाला, एकदम स्मॉल क्वांटिटीमध्ये मसाले वापरायचे कारण मॅगी मसाल्याच्या पुडीमध्ये जे मसाले आहेत ते नंतर आपण वापरणार आहोत. आता भाज्यांना सगळे मसाले टाकले ना, थोडंसं पाणी टाकायचं, झाकण लावून एक उकळी घ्यायची. उकळी घेतल्यानंतर मॅगी त्याच्यात तोडून टाकायची, जेणेकरून एक वाफ काढायची, म्हणजे मॅगी त्यात छान मिक्स झाली ना, नंतर शेवटी सगळ्यात शेवटी मॅगीचा मसाला टाकायचा आणि पुन्हा एकदा वाफ काढून घ्यायची आणि अशी झटपट हेल्दी अशी मॅगी तयार होते. महिन्यातून एकदाच करतो आपण, फार काही करत नाही खूपदा. मॅगी तशी हेल्दी नसते, पण तिला हेल्दी कसं बनवायचं तर त्यात भाज्या टाकून एक चांगला ऑप्शन आपण करू शकतो.
पाहू शकता सर्वांना नाश्ता
करायला दिला. त्यानंतर पूजेची तयारी करून घेतली. अगोदर गुढी उभारणार होते, त्यासाठी पाहू शकता साखरेच्या गाठी रात्रीच बनवून तयार घेतलेल्या होत्या. त्यानंतर मी गॅलरी स्वच्छ साबणाने धुवून घेतली, पावडर वगैरे टाकून. आता उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाण्याची भरपूर टंचाई आहे. मी थोड्याच पाण्यामध्ये गॅलरी पुसून घेतली आणि जो ओलसरपणा होता तो मॉपने पुसून घेतला होता, पाणी जपून वापरलं. आणि त्यानंतर जी वेळूची काठी होती ती देखील स्वच्छ कपड्याने पुसून घेतली. एक पाट अंथरला, त्याच्यावरती स्वच्छ नवीन असं वस्त्र अंथरलं आणि गडू जो असतो आपला त्याची देखील पूजा करणार आहोत. त्याला हळदी कुंकू लावून घेणार आहोत. एक स्वस्तिक काढून त्याच्यावरती पाच हळदी कुंकवाची बोटं पा सर्व बाजूंनी आपण लावणार आहोत. त्यानंतर पूजेसाठी जे जे सामान लागतं त्याची देखील तयारी केली. देवाच्या गुढीसाठी जो हार असतो तो, देवघरासाठीचा हार, अशी सगळ्या प्रकारे तयारी करून घेतली, म्हणजे जेणेकरून गुढी वेळच्या वेळी मुहूर्तावरती उभारली जाईल. आणि जो कडुलिंब आणि गूळ याचा देखील आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो तो देखील तयार करून घेतलेला होता. ऋत्विकच्या बाबांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी गुढी उभारली. त्यांनीच मला कडुलिंबाची पाने आणि झेंडूची फुले सगळी तयारीसाठी मदत केली. मला सामान आणून दिलं बाहेरून आणि त्यानंतर आम्ही तिघांनीही पूजा केली मनोभावे. नवीन वर्षाचा सण अशा प्रकारे बघू शकता छानपैकी साजरा झालेला आहे. आता जेव्हा पूजा करून झाली त्यानंतर खऱ्या अर्थाने सुरुवात केली ती आम्रखंड बनवायला. जेणेकरून स्वयंपाकाच्या आधी आम्रखंड हा मेनू का घेतला, कारण तो सेट व्हायला फ्रीजमध्ये थोडा वेळ आपला स्वयंपाक होईपर्यंत अतिशय उत्तम प्रकारे सेट होऊन जाईल आणि टेस्ट देखील छान लागली. इथे मी हापूस आंबे घेतलेले आहेत. दोन आंबे सध्या सुरुवातीला घेतलेले आहेत. पहिल्या आंब्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याचे छोटे छोटे पीसेस असे करून घेणार आहे. दुसरा आंबा जो आहे तो आपण आंबरसाला कसं त्याचं पल्प तयार करतो तशा प्रकारे, फक्त त्यात साखर नाही टाकणार आहे. आता हे आंबरसाचे तुकडे का करून घेतलेले आहेत आंब्याचे, त्याचं कारण तुम्हाला सांगते. ऋत्विकचे बाबा मला म्हणाले, जर तू आम्रखंड घरी करणार असशील तर असा बनव की ते स्वादामध्ये प्रत्येक घासामध्ये त्याचा स्वाद लागला पाहिजे, अशा प्रकारे आम्रखंड बनव. म्हणून म्हटलं आज घरच्या घरीच आम्रखंड बनवूयात, अतिशय सुंदर असं टेस्टी बनतं. काल जो रात्री आपण चक्का असा बांधून ठेवलेला होता, बांधून म्हणजे असं एका जागी गोळा करून ठेवलेला होता, तो आता काढून घ्यायचा आहे. खाली जाळी ठेवायची आहे आपल्याला आणि चमच्याच्या साहाय्याने तो, तुम्ही चमचा वापरू शकता किंवा विस्क वापरू शकता. इथे मी चमच्याच्या साहाय्याने तो घेतला आहे. एकसारखा आपल्याला हलवून घ्यायचा आहे जेणेकरून तो सॉफ्ट बनेल. या ठिकाणी तुम्ही थोडंसं तुपाचाही वापर करू शकता. चमच्याभर तूप टाकलं तरी उत्तमच, मी नाही घातलं. जेवढा चक्का तेवढीच पिठी साखर इथे वापरलेली आहे. आणि त्यानंतर जो आपण मिक्सरमध्ये पल्प मँगोचा बनवलेला होता त्याच्यात साखर नव्हती घातली, कारण चक्क्यामध्ये आपण पिठी साखर वापरलेली आहे आणि ते खूप गोड होईल म्हणून मग प्रमाणातच वापरलं सगळं. खूप सुंदर आणि टेस्टी असं आम्रखंड बनतं. आणि आपण मँगोचे तुकडे घालणार आहोत हापूस आंब्याचे, ते प्रत्येक बाईटला आपल्याला छान अशी टेस्ट आणि स्वाद देतात. आता हे सेट करायला ठेवायचं आहे, त्यासाठी भांड्याला चारही बाजूंनी जो पल्प आहे तो दिसायलाही छान दिसतो आणि त्याचा एक वेगळाच फ्लेवर लागतो. अशा प्रकारे मी त्याच्यात सेट केलं. छान प्रकारे आपल्याला याच्यामध्ये सेट करायला ठेवायचं आहे. पाहू शकता अर्धा लिटर दुधापासून मी हे बनवलेलं होतं आम्रखंड.
आता आम्रखंड बनवून झाल्यानंतर दुसरा महत्त्वाचा पदार्थ आपण बनवणार आहोत.
त्यातला एक बाउल एक्स्ट्रा बनलेला आहे, तो देखील सेट करायला ठेवूया. ते आहे पुऱ्या. तर पुऱ्यांसाठी जे पीठ आहे ते मळून ठेवायचं. घट्टसर पीठ आपण मळणार आहोत. एक चमचा रवा घेतलेला आहे, गव्हाचे दोन.
दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, एक चमचा रवा, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. घट्टसर पिठाचा गोळा असा मळून साईडला ठेवून देणार आहोत, जेणेकरून बाकीच्या स्वयंपाकाची तयारी करेपर्यंत गव्हाचं पीठ छान असं आपलं मुरून जाईल आणि पुऱ्या अतिशय खुसखुशीत होतात. तुम्ही एक चमचा पिठी साखर देखील इथे घालू शकता किंवा जी अख्खी साखर असते ती देखील, त्याने पण पुऱ्या खूप छान होतात आणि जास्त तेलही धरत नाहीत. आता पुऱ्यांचं पीठ मळून झाल्यानंतर इथे मी एक कांदा घेतला आहे मोठा आणि तो पातळ चिरून घ्यायचा आहे, म्हणजे भज्याचं पीठ देखील आपलं भिजवून तयार होईल. त्या अनुषंगाने भज्यांची तयारी केली होती. तर कांदा भजीसाठी मी इथे पातळ कांदा चिरून घेतला, त्यात हळद, लाल तिखट, चवीनुसार मीठ हे सगळं सेट करून घेतलं आणि त्यानंतर त्याच्यात फक्त पीठ कोरडं मिक्स करून साईडला ठेवून दिलं, आपोआप त्याला पाणी सुटेल. आता रात्रभर जी आपण मटकी झाकून ठेवली होती चाळीमध्ये, तिला खूप सुंदर मोड आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. काहीच त्याला बांधून ठेवण्याची सुद्धा गरज नाही. चाळणीमध्ये खूप सुंदर मोड आलेले आहेत. आता ह्या मटकीची आणि बटाट्याची अशी मिक्स शाकभाजी आपण बनवणार आहोत. त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतंय त्याची तयारी करून घेऊयात. दोन मोठ्या आकाराचे बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत, त्यांची साल काढून घेतलेली आहे. आता बारीक बारीक आपल्याला ज्या साईजचे चालतील तसे चिरून घ्यायचे आणि मटकी आणि बटाटा पाण्यात भिजत ठेवायचे थोडा वेळ. आता आपण वाटणाची तयारी करूयात. वाटण्यासाठी मी थोडंसं खोबरं घेणार आहे, एक मोठ्या आकाराचा कांदा भाजून घेणार आहे, कोथिंबीर, आलं, लसूण अशा प्रकारचं वाटण तयार करणार आहोत. तुम्हाला भाजलेलं वाटण नसेल पाहिजे तर तुम्ही कांदा, टोमॅटो, आलं, लसूण हे कच्चं वाटण देखील करू शकता आणि मसाल्यात परतून परतून तेलात घ्यायचं ते वाटण. तशी देखील मटकी बटाट्याची भाजी अतिशय टेस्टी लागते, पण मी हे भाजून वाटण आज केलेलं होतं. कांदा, खोबरं आणि एक टोमॅटो वाटणामध्ये नक्की घ्यायचं. आता हे भाजून होईपर्यंत तव्यावरती साईडला एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत पुलाव भातासाठी, ते भिजत ठेवले. स्वच्छ दोन पाण्याने तांदूळ निवडून घेतले, धुवून घेतले आणि तोपर्यंत एका पातेल्यात तुम्ही बघू शकता भिजायला ठेवले. आता आपली भाजीची जी तयारी आहे त्याचं वाटण तयार करणार आहोत आपण. बघू शकता सगळे जिन्नस एकत्र करून ठेवलेले आहेत. आता ह्या मटकी बटाट्याच्या भाजीला ना कन्सिस्टन्सी चांगली यावी म्हणून दोन चमचे शेंगदाण्याचं कूट ऑप्शनल आहे, तुम्हाला वाटलं तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही. मी हे वाटण अगोदर बारीक वाटून घेणार आणि दोन चमचे शेंग शेंगदाण्याचं कूट देखील बनवून घेणार आहे. आता कढई गरम करायला ठेवलेली आहे एका बाजूला, त्यामध्ये तेल टाकायचं आहे प्रमाणानुसार, हळद, लाल तिखट, गरम मसाला, त्यानंतर कांदा लसूण मसाला आणि थोडीशी धना पावडर. अशा प्रकारे आपण वाटून घेतलेलं वाटण आपल्याला तळून घ्यायचं आहे. दुसरीकडे मी दुसऱ्या गॅसवरती तेल तापत ठेवलेलं होतं, जेणेकरून एका बाजूला भाजी होईल आणि दुसरीकडे कुरडई तळून घेतली. सर्वात अगोदर कुरडई तळून घेण्याचं कारण असं, तेल खरकटं कुरडईसाठी अजिबात चालत नाही. अगोदर कुरडई तळून घेतली, नंतर मी बनवलेले पापड, ज्याची रेसिपी कालच तुमच्यासोबत share केली होती, ते पापड केले, जेणेकरून आपल्याला नंतर पुऱ्या देखील आता लाटून तळता येतील. सोबतच उजव्या साईडच्या गॅसवरती आपली भाजी आता छानपैकी मटकी बटाटा टाकून मिक्स करून घेतली आणि आता तिला चांगली शिजवून घ्यायची आहे.
आपण घरच्या घरी खूप सुंदर उडदाचे पापड बनवलेले होते, तुम्ही बघू शकता खूप टेस्टी आणि एकदम लिज्जत पापडसारखे टेस्टी पापड बनलेले होते. आणि मी एका छानशा टोपल्यामध्ये मस्तपैकी टिश्यू पेपर ठेवले म्हणजे तेल निथळून जाईल. कुरडई आणि पापड तळून झाल्यानंतर इथे आपण कांद्याचं जे बॅटर बनवलं होतं भज्यांसाठीचं ते इथे घेऊयात आणि छान प्रकारे भजी तळून घेऊयात. आता दुसरीकडे भजी होईपर्यंत बघू शकता आपली भाजी पूर्णपणे छान शिजलेली होती. आता दोन चमचे शेंगदाण्याचा कूट आणि चवीप्रमाणे मीठ मिक्स करून छानपैकी भाजी शिजवून घेतली होती मी. आता झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनटं त्याची वाफ काढणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. बघू शकता. आता आपण पुऱ्या लाटून घेऊयात. एकसारखे छोटे छोटे गोळे तयार करून त्याची पुरी लाटून घेणार आहे. मीडियम साईजच्या पुऱ्या इथे लाटून घेणार आहे. अशा प्रकारे पुऱ्या झाल्यानंतर फक्त आपला पुलाव भात बनवायचा राहील आणि आपला संपूर्ण थाळीचा स्वयंपाक इथे तयार होऊन जाईल. आता तेल चांगलं तापलेलं आहे. सर्वात शेवटी त्या तेलामध्ये पुऱ्या आपण तळणार आहोत. आता एका वेळी एक किंवा अंदाज घेऊन तुम्ही एक ते दोन पुऱ्या इथे तळू शकता. मी बघू शकता एक एक दोन दोन लाटून लगेच तळायला सुरुवात केलेली होती.
आता तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर प्रकारे.
आपण पुऱ्या बनवून घेतल्या, सोबतच भाजी देखील आपली बनवून झाली. आता लास्टचा आपला शेवटचा जो पदार्थ आहे तो आहे साधा मसाले भात किंवा पुलाव भात तुम्ही म्हणू शकता. साधे सिंपल असे इन्ग्रेडियंट्स त्याचे आहेत. कांदा, टोमॅटो, थोडेसे बटाटा, थोडासा वाटाणा. तुमच्या आवडीनुसार भाज्या तुम्ही ॲडिशनल घेऊ शकता. फरसबी असेल, शिमला मिरची असेल, माझ्याकडे जेवढ्या अवेलेबल होत्या त्यातल्या मी घेतल्या आणि फटाफट पुलाव भात सिंपल असा मसाले भात बनवलेला होता. आणि त्याच्या कुकरमध्ये तीन शिट्ट्या लावून साधाच भात तांदूळ इथे वापरलेला होता आणि छानपैकी तीन शिट्ट्यांमध्ये शिजवून घेतला आणि आपली थाळी आत्ता मस्तपैकी तयार झालेली आहे. तुमच्या काही सजेशन्स असतील तर मला comment करून नक्की कळवा. रेसिपी कशी वाटली ते देखील सांगा. चॅनलला like करा, share करा, subscribe करा. Thank you.